तर चला आज बनवूया उकडीचे मोदक. थोडं पाणी थोडं मीठ घालून घट्टसर असं गव्हाचं पीठ मळून घ्या. अशा प्रकारे घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. एक ओला नारळ आहे तो फोडून त्याचे असे काप करून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. त्यामध्ये थोडंसं तूप घालून घ्या. त्यामध्ये हा बारीक केलेला नारळ. आता मी तुम्हाला प्रमाण सांगते. आपण दोन वाटी खोबरं घेतलंय ना, तर त्याच्याबरोबर हे एक वाटी हा केमिकल विरहित गूळ आहे तो घालायचा. आणि ज्या भांड्यात तुम्ही खोबरं बारीक केलेलं आहे त्याच भांड्यात तुम्ही वेलची आणि जायफळ बारीक करून घ्यायचं. साखरेपेक्षा गूळ वापरत जावा, गुळाने टेस्ट खूप छान लागते आणि हा केमिकल विरहित गूळ आहे, त्याच्यामुळे खाण्यासाठी पण खूप सुंदर आणि चव पण खूप छान लागते. गूळ आणि हे खोबऱ्याचं मिश्रण एकत्र एकजीव झाल्यानंतर त्याच्यामध्ये वेलची आणि जायफळ टाकायचं, त्याच्या आधी टाकायचं नाही. काजू आणि बदामाचे काप. हे मिश्रण एकजीव झालंय. आता याच्यामध्ये आपण बारीक केलेलं वेलची आणि जायफळ ते टाकूया. अगदी चिमूटभर मीठ घाला. सारण तयार आहे. आता गॅस बंद करा आणि थोडं थंड होऊ द्या. वाटून घेऊन या वाटीने याचे असे छोटे असे काप करून घ्यायचे किंवा पुऱ्या करून घ्यायच्या अशा. हे बघा, हे असं चमच्याच्या याने भरतोय आम्ही.
आई, हे बनवायचं.
हे अशा प्रकारे त्याचं तोंड बंद करून घ्यायचं. झाला आपला मोदक तयार. तुमच्या सर्व परिवाराला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.